ठीक आहे, स्टार्ट. हा, नाव काय बाळा तुझा?
आंधळे प्राची.
बरं प्राची, किती दिवस झाला बाळा आलेलं?
15.
15 दिवसात काय काय शिकली सांग बरं सारा.
Tense, WH question tag, negative, passive voice.
Modal auxiliary should. Okay, बरं आता मी तुला काही मराठीत वाक्य विचारतो, इंग्लिशमध्ये सांगते.
हो.
ठीक आहे. मी घर स्वच्छ केले पाहिजे. ओके, ठीक आहे. मी घर रंगवले पाहिजे.
I should color the home.
मी घर रंगवले पाहिजे का?
Should I color the home?
मी काय रंगवले पाहिजे?
What should I color?
मी केव्हा घर रंगवले पाहिजे?
When should I color the home?
मी कोठे घर रंगवले पाहिजे?
Where should I color the home?
का घर रंगवले पाहिजे?
Why should I color the home?
कसे रंगवले पाहिजे?
How should I color the home?
रंगवले पाहिजे. मी कोणते घर रंगवले पाहिजे?
Which home color should I color?
मी कोणाचे घर रंगवले पाहिजे?
Whose home should I color?
रंगवले पाहिजे नाही का?
I should color the home, shouldn't I?
रंगवलेच नाही पाहिजे.
I shouldn't color the home.
माझ्याकडून घर रंगवले गेले पाहिजे.
The home should be colored by me.
घर रंगवले नाही पाहिजे.
मी ते I shouldn't color the
रंगवले नाही पाहिजे का?
Shouldn't I color the home?
काय रंगवले पाहिजे? काय रंगवले नाही पाहिजे?
What shouldn't I color?
केव्हा रंगवले नाही पाहिजे?
When shouldn't I color the home?
कोठे रंगवले नाही पाहिजे?
Where shouldn't I color the home?
का रंगवले नाही पाहिजे?
Why shouldn't I color the home?
कसे रंगवले नाही पाहिजे?
How shouldn't I color the home?
कोणाचे घर रंगवले नाही पाहिजे?
Which home shouldn't I color?
Yes, okay, ठीक आहे. कोणते घर रंगवले नाही पाहिजे?
Whose home shouldn't I color?
Yes, घर रंगवले नाही पाहिजे. रंगवले पाहिजे का?
I shouldn't color the home, shouldn't I?
Should, हा, ओके. माझ्याकडून घर रंगवले गेले नाही पाहिजे.
The home shouldn't be colored by me.
Nice, good girl. Yes.